तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची आपली मराठी गोष्ट आहे तीन माकडांची गोष्ट. तर गोष्ट सुरू करण्याच्या पहिले चॅनलला एकदा सबस्क्राईब करा जर नवीन असला चॅनलवर तर. चला आपण ही गोष्ट चालू करू. एका घनदाट जंगलात तीन मित्र माकड राहत होते. ते तिघं नेहमी एकत्र फिरत, खेळत आणि मजा करत असत. जंगलात फिरताना त्यांनी अनेक अडचणींना सामोर सामोरे जात, पण त्यांचं मित्रत्व आणि एकता त्यांना सर्व गोष्टींवर मात क करत असे करत होते. एके दिवशी एक मोठं धाडकन आवाज आला धाडकन आवाज आला आणि त्यांना खूप चमकणारी वस्तू झाडाखाली पडलेली दिसली. ती वस्तू सोन्याची एक सुंदर बांगडी होती. बांगडीचं रूप इतकं आकर्षक होतं की ती पाहून तिघेही खूप उत्सुक झाले आणि त्यांचं लक्ष ती तिथेच थांबून गेले. पहिलं माकड उत्साहाने म्हणालं, ही बांगडी माझी आहे. मी तिला सापडल्यावर ती माझीच असा असायला हवी. दुसरे माकड त्याच्यावर उत्तर देत म्हणाले, नाही, हे काही खरं नाही. आम्ही तिघांनी मिळून ती सापडली आहे. त्यामुळे ती तिघांनी मिळून वाटून घ्यावी घ्यायची आहे. तिसरे माकड त्यावर वाद घालत म्हणाले, तुम्ही दोघे काही बोल बोलत आहात, पण बांगडी तर फक्त एक आहे. ती माझीच हवी. मला ती द्या. हे ऐकून तिघे एकमेकांवर भांडू लागले एकमेकांसोबत भांडू लागले. वाद इतका चिघळला की ते एकमेकांशी तासभर बोलताही बोलतही नव्हते. त्यांचे भांडण थांबत नव्हते आणि त्यांना आप आपापल्या आपापल्या भूमिकेवर ठाम राहण्याचं फक्त एकच कारण होतं, त्यांना एक बांगडी पाहिजे होती. ते भांडत असतानाच जंगलातून एक लांडगा जात होता. लांडग्याच्या कानावर माकडांचा भांडण्याचा आवाज आला आणि त्याने तिथे थांबून पाहिलं. त्याने माकडांची वाद वादाची संधी पाहून एक शहाणपणाचा विचार केला. तो माकडांजवळ गेला आणि म्हणाला, अरे माकडांनो, तुम्ही तुमचं भांडण कशासाठी? मी तुम्ही तिघे चांगली समजून समजूत काढू शकतो. तुम्ही बांगडी मला द्या. मी तुम्ही तिघांमध्ये कशी वाटून घ्यायची हे सांगतो. मी तुमचं भलं करणार आहे. माकडांनी लांडग्यावर विश्वास ठेवला आणि त्याला बांगडी दिली. भांड लांडग्याने तिला सहजपणे उचलून घेतली आणि थोड्या वेळातच पळ काढली. माकड काही समजून येईपर्यंत लांडगा बांगडीहून बांगडी घेऊन दूर गेला. माकड धावत जाऊन पा पाहिले पण तो बांगडीसह तो त्यांच्या हातीच लागला नाही. तिघे माकड एकमेकांकडे बघत थांबले. त्यांचं भांडण आणि एकमेकांना समजून न घेणं त्यांच्या मनावर परिणाम करत होतं. ते शंकेने आणि एकमेकांवर भांडण्यामुळे स्वतःवर नाराज होते. ही कथा आपल्याला शिकवते की आपल्याला मिळालेल्या गोष्टींना एकत्र वाटून घेऊ घेणं आणि एकमेकांसोबत स समजूतदारपणाने ठेवणे किती महत्त्वाचे आहे. भांडण आणि म भांडण आणि मत्सरामुळे खूप काही गोष्टी आपल्या हातातून जाऊ शकतात. त्यामुळे कधीही समजूतदारीपणाने एकमेकांसोबत को कोणती पण गोष्ट वाटून घेतली तर आपलाच फायदा असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये भांडण करणे ही चांगली गोष्ट नाही, असं ही गोष्ट शिकवते. जर त्या माकडांनी समजूतदारपणाने ती बांगडी तिघांकडे ठेवली असती तर त्यांचाच फायदा झाला असता. पण आता त्या त्यांच्या भांडणामुळे त्यांच्या तिघांनाही ती भांड बांगडी मिळाली नाही. क तो लांड तो घेऊन गेला दुसरा लांडगा असं. तर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.